परत विकणार आहे का ठेवणार आहे?
खोंड नाही नाही, देत नाही.
हा? नादच करा डोक्यात.
नादच करा डोक्यात.
बरं, ह्याच्यात काय बघितलं तुम्ही?
त्याला काय नाही, बघ त्याचा ताल बघितला, पारा बघितला.
ह्याच्या अंगात अवसान नाही.
ह्याच्या अजून अंगात अवसान नाही.
हा, तरी, काय बघता हो की बाबा पळणारा बैल कसा ओळखता तुम्ही काय?
आम्ही त्याच्या चालीवर ना.
चालल्यावर ओळखणार ही बाबा पळतोय.
ही बैल असं बघितला तर टाकले का मागमोर सरला सरून लगेच ओळखणार, हे बैल पाळणार.
काय काय
ते खोण दिलाय मागल्या महिन्याभर, 15 दिवस झाला, महिना झाला फडके शेटच्या पोरांनी नेलाय.
फडके शेटच्या पोरांनी नेला. बर, कंटिन्यू. काय वशी दुधात गुण आहे?
आणि झाडपाला खाल्लेला असतो त्याच्यात सर्व, मग त्याच्यात ती आयुर्वेदिक तयार होतेच.
बर.
हो, शिळी.
याला शिळी आणली मला कळलं.
शिर्डी आणली की दुधाला दोन शेळ्या घेतल्या.
का बर?
दूध पाजायला.
शिळी. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलोय पिंपरीच्या मैदानावर आणि पिंपरीच्या मैदानावर बघा एक आदत वासुर आहे, एक पहिलंच मैदान त्याचं आणि पहिल्या मैदानात त्यानं गट पास केलाय. तर सर्वसामान्य लोकांचा आनंद काय असतो एक बघूया आपण कसं काय. मित्रांनो, पहिल्याच मैदानात गट पास झाले. आणि बाबा तुमचं नाव सांगा.
तुकाराम बापू मेटकरी, पारेगडवाडी.
बर, कुठनं घेतलंय वासरू?
माळशिरस.
माळशिरस मधून घेतलंय.
माळशिरस मधनं.
बर, कितीला घेतलंय काय?
शिकवांड घेतले या 5 कमी लाखाला.
म्हणजे 95,000ला खोंड घेतलंय मित्रांनो, ह्यांच्या शब्दात 5 कमी लाखाला.
95,000.
आणि पहिल्याच मैदानात आज गट पास केलं, कसं काय?
गट पास केला.
कसं नियोजन लावलं?
नियोजन आपलं इथं येऊन आम्ही पायरा केला.
हा.
इथं येऊन ह्या आड्याव.
बर.
बाळूचा बैल घातला होता, पण ते काय मेळ लागला नाही.
हा, बाळू ड्रायव्हरांचा बैल घातला होय?
बाळू ड्रायव्हरचा, पण ते काय मेळ लागला म्हणून दुसरा घातला जोगदरचा.
म्हणजे दोन फेर पळाले होय?
नाही, एक.
म्हणजे त्या बैलाचा आणि खांदा ह्या बैलाचा एक खांदा असल्यामुळं.
खांदा, हा.
बर.
मग
कोणाचा बैल घातलेला?
जुगदर.
सुखदर्शी.
कलडोन शेट.
बर, कसं पळतंय वासरू काय?
एक नंबर, चांगलं चांगलं पळाला.
किती महिन्याचा वासरू?
वासरू अजून बिनदाते, 15 महिन्या आसपास, 1.5 वर्ष.
15 महिन्याचा वासरू आहे. बर, याला शिळी आणली मला कळलं.
शिर्डी आणली की दुधाला दोन शेळ्या घेतल्या.
का बर?
दूध पाजायला.
शिळीचं दूध का पाजायचं?
शेळीचं दूध पाजले जेवढं बैल पळत नाही.
चंचलपणा येतो.
चंचलपणा येतो.
अंगात शेळीच्या दुधामुळे चंचलपणा.
ताव राहतो.
काय काय आणि बघा नाशिकवाली मित्रांनो फ्रीज घेऊन येते ती शिळीच्या दुधासाठी. अनेक लोकांना माहित नसेल, नाशिकवाली गाडीत फ्रीज घेऊन येते ती आणि त्या शिळीचं दूध येते, म्हणजे त्या फ्रीज मध्ये शिळीचं दूध असतं, बैलाला शिळीचं दूध पाजते ती कंटिन्यू. काय हो शिळी दुधात गुण आहे?
आणि झाडपाला खाल्लेला असतो त्याच्यात सर्व, मग त्याच्यात ती आयुर्वेदिक तयार होतेच.
बर.
हो, शेळीच्या दुधापासून बिराज अंगात, गुडघ्यात ताव येतो, चंचलपणा होतो, गती लागतो, हलकापणा राहतो, झाडपाला खाल्लेला असतो ना.
चंचलपणा, हलका.
बर, समजा आता जर हे पितच पहिल्यापासून का तुम्ही आता आल्यावर पाच आहे पाच?
नाही, आम्ही आता आम्ही
कसं केलं म्हणजे आता हे पितंय का ते?
होय, बाटली पास.
डायरेक्ट वर?
डायरेक्ट.
ते कधी कधी ठसकतं की?
नाही डसगत, काय होत नाही.
सवय लागली का चाल.
सवय लागली का नाही, 2 दिवस गेले का हानती का नाही.
किती दिवस झालं पाचतंय आता?
आता हे आल्यापासून 2-3 दिवस झाले बस सुरू केले, म्हणजे आता नेट लावायचं.
2-3 पितंय का आता पण?
आता पेते.
मित्रांनो बघा, <laughs> शेळीचं दूध म्हणजे आता अनेक लोक म्हणजे वाडवडिलांचं जे म्हणणं आहे ना, शेळी दुधात खरोखर शेळीच्या दुधानं वासरू पळतं. बरं, पहिल्याच मैदानात गट पास केला, कसं वाटलं काय?
पहिल्यांदाच गट पास केला, आनंद झाला, गोड
आनंद झालाच, आनंद झाला की पहिल्या मैदानात गट पास केला म्हणजे त्याचा आनंद झाला आणि गोड वाटलं त्याचं.
गोड वाटलं.
बर, तुम्ही व्यापारी आहे कळलं मला.
हो, या पर्याय कोंडा कोंडा
कसं आपल्या शेअर तुम्ही खोंड आणता फक्त?
कोंडा आणायची काय
हा
पळवायची
मासुऱ्या श्री आपण दिलाय, त्यानं बरेच ठिकाणी नंबर केलं.
हा. अजून कुठली कुठली बैल दिली तुम्ही?
बरेच शेलार मामाला चंद्या दिला मुंबईला.
हा हा.
आता एक खोंड दिलाय मागल्या महिन्याभर, 15 दिवस झाला, महिना झाला फडके शेटच्या पोराने नेलाय.
फडके शेटच्या पोरांनी नेला. बर, काय बघता हो की बाबा पळणारा बैल कसा ओळखता तुम्ही काय?
आम्ही त्याच्या चालीवर ना.
चालल्यावर ओळखणार ही बाबा पळतोय.
हो, ही बैल असं बघितला तर टाकले का मागमोर सरला सरून लगेच ओळखणार, हे बैल पाळणार.
काय काय म्हणजे काय खोडी आहे त्या काय?
<laughs> काय गुडी बिडी काय नाही, त्याच्या अंगचा पारा, अंगच्या पाऱ्यावर बैल.
बरं, अंगचा पाऱ्यावर फक्त बैल. बरं, बोहर बिवर काय?
काय बटे आम्ही घेत
बटील काय घ्यायचं नसतं?
ना, आम्ही घेतच नाही पहिल्यापासून.
सवयच नसते ना बटील घ्यायची.
नाही कोरा
पहिल्यापासून कोरा बैल किंवा चांगला घ्यायचा, अंग बघून घ्यायचं, चंचाळपणा असावं अशा पद्धतीने घ्यायचं.
हा देखना बैल.
बरं, ह्याच्यात काय बघितलं तुम्ही?
त्याला काय नाही, बघ त्याचा ताल बघितला, पारा बघितला, ह्याच्या अजून अंगात अवसान नाही.
ह्याच्या अंगात अवसान नाही. हा, तरी गट पास केला.
त्या मालकाला विचारला आम्ही फोनवरनं, तर मला अवसान नाही, बैला ताव आल्यावर बैल वेगळाच आहे.
हा.
आम्ही याला ताव आणणार आता.
काय काय खाद्य?
ह्याला खादी शेंगपेंड, सातूचं पीठ, डाळ, हरभऱ्याची चाराची मिसळून, मकाच्या किरड्या,
मकाची किरड्या
बर, शेळी दूध सगळ्यात
सगळ्यात ताव शिळी
टॉनिक चांगलं म्हणजे शेळी दूध.
एक नंबर,
दूध एक नंबर, एक नंबर दूध. शरीरात दूध पहिल्यापासून आम्ही दुसऱ्या बैल आमच्याकडे पळत होता, शाला मान्याला, त्याला आम्ही शरीरात दूध पाजतो.
हा. बर
शेळ्याच घेतल्या दोन्ही खात.
बरं, आता काय शेळी दूध मोठ्याला पाजू शकतोय का आपण? समजा चौ दुशाला बिशाला
होय,
साय ते बैलला मी पाजले बाटली बाटली सवय लागली का नाही मनानं तोंड करत.
कसं पाजायचं पण त्याचं डायरेक्ट तोंडात
सवय लागली का तोंडात घातले का ते पिते.
दूध आलं म्हणलं का पालता पडला बैल.
किती लिटर बसताय?
1-2 लिटर
दोन. शेळ्या किती रुपये घेतले का?
शेळ्या घेतले की 12.5 12.5 25,000 दोन
बघा मित्रांनो, 95,000 रुपयाचं वासरू आणि 25,000 रुपयाच्या शेळ्या शेळ्या घेतल्या.
दोन शेळ्या घेतल्या.
कारण बरं आता विकणार आहे का ठेवणार आहे?
खोंड नाही नाही देत नाही आम्ही.
हा, नादच करा डोक्यात.
नादच करा डोक्यात.
बर, बघा मित्रांनो, वासरू पहिल्याच मैदानात होता. काय सांगचाल वासराबद्दल? काय यांनी घेतलं वासरू पण आज नाद केला.
वडीलच आहेत आपलं ते.
हा, बरं, तुम्हाला पण ह्यातलं नॉलेज जास्त.
होय होय होय.
बरं, आता कसं केलता पायरा? काय जोगदार शेटून दिलता पायरा?
ते सागर भाऊ म्हणलं मधने लेंगरेच म्हणलं ते वासरू चांगला आहे आणि तुम्ही गाडी हाणाय बाय. त्यांचं काहीतरी फिसकाट, त्यांचा पायरा काहीतरी फिसकाटला होता. मग आम्ही नोंदवली, ती नोंदवलीच गाडी होती. त्याची हाणली डायरेक्ट.
डायरेक्ट लागली गाडी.
डायरेक्ट.
कशी पळलं बुवा? पहिलंच मैदान.
पहिलंच.
सराव बिराव कुठे दिलं नाही?
नाही, सराव नाही, काय नाही, काय नाही.
बघा.
मग ते ड्रायव्हर बी लागलं म्हणायला मला हे जरा ती हाना म्हणलं काय अडचण नाही.
म्हणजे बघा, ड्रायव्हर वाटतंय की बाहेर बिर गेलं म्हणजे काय करायचं?
ड्रायव्हर बेलत पण वासरू लागूनच यायला लागला. ड्रायव्हर मला निम्यात तर मोरलं येड आहे.
हे मित्रांनो बघा, वासराच्या अंगात अवसर नाही, थोडं धक्का आलं तर पडेल तिकडे जाऊन. बघू शकता, पहिल्याच मैदानात आणि इतकं शांत उभं राहिलं, काय विषय?
नाही नाही, बैल शाणा लय. झुपल्यावर झुपल्यावर फक्त चंचलपणा करतो, असा लय शाणा, कुठे बी हात घाला, काय बी गोंधळा किती बायका बायका पोरांगाव खेळते ती बारकी हो.
4 दिवसात एवढं नियोजन लावलं. बघा मित्रांनो.
रांडातून बघितलं तर लय थकला होता, आता पाचव्या होता.
आता ह्यांच्या शब्दात हे वासरू एक दुसरं झाल्यानंतर काय करेल मला सांगा.
दुसरं झालं ना चांगलं काम करेल.
हे ताकद आणली तर
ताकद आणलं, पुन्हा ताकद नाही. गाड्या मारते, पल्ला आहे त्याच्या अंगात, काटकपणा आहे आणि जीव आला का नाही आयला गाडी कोणा चांगल्या बैला सुद्धा मारू शकतो. मारू शकतो हे.
बरं, आता नवीन पोरांचा नाद आणि तुमचा नाद काय फरक?
फरक आहे तर लय फरक आहे.
काय विषय?
अहो, नवीन आता गँग इकडे निघाले, आम्हाला ते जुळून.
ह्या पद्धतीनं वेगळंच होतं आणि जुन्याच आहे ती शांतता आणि नवीनच म्हणजे जवानीतलं सगळं कालवा कालवा जादा, म्हणजे ती सगळ्या जवानीच्या पद्धतीनं. आणि जुनं जे होतं ते जरा खरं बरं होतं आणि आता नवीनच आहे म्हणजे चार आणि लबाड ह्याच्यात, पण जुन्यांचा लबाडपणा नसतोय, शांततेचा.
बघा मित्रांनो, नवीन जुन्या सांगतो तुम्हाला, ही वासरू नवीन पिढीनं घेतलं असतं तर 95च्या डबल किंमत सांगितली असती. ह्यांनी 95 सांगितली.
खरं असेल.
हिथंच ओळखून जावा. धन्यवाद.